नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Agro solutions मी सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीस आणि आज आपण थोडं बाजारभावाविषयी थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसानंतर आपण आज बाजारभावाचा एक व्हिडिओ बनवत आहोत आणि मध्यंतरी आपण काही दिवस व्हिडिओ हे बनवलेले नव्हते, त्याबद्दल क्षमा स क्षमा असावी. शेतकरी मित्रांनो, आठ एप्रिल ची आजची डेट आहे आणि बाजार पुन्हा स्थिर झालेले आहे. म्हणजे नऊ हजारपासून बाजार हे स्टार्ट झालेले चालू आहे, ते नऊ हजार तीनशे ते नऊ हजार पाचशेपर्यंत बाजारभाव हे चालू आहे. मध्यंतरी मागच्या काळामध्ये बेणेचे भाव हे जास्त होते, म्हणजे बेणे काढण्याचा टाईम चालू होता आणि थोडासा आता बेणेचं हंगाम हा जवळजवळ क्लोज होता, संपत आलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर हे जे व्यापाऱ्याच्या जागेवरचे भाव आहे ते नऊ हजारपासून चालू आहे तर त्र्याण्णव रुपयापर्यंत फुलंब्री तालुक्यामधली ही बाजार व्यापाऱ्यांची खरेदी सध्या चालू आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसानंतर हेच बाजार कायम आहे आणि म्हणजे मध्यंतरी मार्च म्हणजे मार्चच्या जवळपास सतरा अठरा तारखेपासून तर आजची आठ तारीख आहे, तर आठ तारखेपर्यंत हे नव्वद ते प पंच्याण्णव असे बाजार हे चालूच होते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आता सांगायचा एक विषय असा आहे की येणाऱ्या काळामध्ये बा भा बाजारभाव हे पुन्हा आणखीन तेजीमध्ये होतील आणि तेजीमध्ये येण्याचं कारण असं आहे की पंधरा एप्रिलपासून बाजारभाव हे शंभर टक्के पुन्हा वाढायला चालू होतील. मग त्याचे कारण असे आहे की बऱ्याचशा ठिकाणी आता प्लॉट हे निघून चाललेले आहे, राहिलेले प्लॉट हे जवळपास ऑलमोस्ट निघत आहे, पाण्याचं प्रमाण हे कमी पडलेलं आहे आणि त्यामुळं बा निघत आहे, आले हे निघत आहे आणि नवीन हंगाम हा चालू होत आहे. त्याच्यामुळे शेती शे शेतकरी हे थोडं आता लवकर लवकर काढायचा काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि अश उर्वरित राहिलेलं शिल्लक जे क्षेत्र आहे ते आता एकदम कमी प्रमाणात आहे. त्यामुळं बाजार बाजारभावही वाढतील आणि रमजानचा महिना हा जवळपास संपत संपत आलेला आहे. रमजानचा महिना संपल्यानंतर शंभर टक्के हे रमजान संपल्यानंतर शंभर टक्के बाजारभाव हे वाढायला पुन्हा तेजी यायला पुन्हा हे चालू होतील शेतकरी मित्रांनो. आणि बऱ्याचशा दिवसानंतर पुन्हा एक एक चांगली गोष्ट शेतकऱ्यांना म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे आले शिल्लक आहे, बाकी आहे, त्या शेतकऱ्यांना याचा बराचसा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.